शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत आहे. 5 डिसेंबरला 20 तारखेला राज्यामध्ये निकाल लागले आणि त्यानंतर 20 तारखेला, सॉरी, 20 तारखेला निकाल लागले आणि 5 तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. 10 दिवसानंतर शपथ घेतली आणि तब्बल 1 महिन्यानंतर राज्यामध्ये मंत्रिमंडळ काल अस्तित्वात आलं. मात्र अजूनही त्यांचे पोर्टफोलिओ तयार झालेले नाहीत आणि त्या पोर्टफोलिओला पुन्हा 2 दिवस अजून जास्तीचे लागत आहेत. मात्र या सगळ्या काळामध्ये ज्या महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या त्याला जबाबदार कोण आहे? महाराष्ट्रात ज्या खून, हत्या, मारामारी, जाळपोळ, हिंसाचार या सगळ्या घटना घडल्या, याची जबाबदारी नेमकं कोण घेणार आहे? यावरती सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बोललं पाहिजे. या सगळ्या 1 महिन्याच्या काळामध्ये मी पहिल्यांदा तर सगळ्या कालच्या नवनिर्वाचित मंत्री महोदयांचे सगळ्यांचे आम्ही अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मात्र या सगळ्या मंत्री महोदयांमध्ये माझी अशी अपेक्षा होती की ज्यांच्यावर अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराचे डाग लागलेले आहेत, ज्यांचं रिपोर्ट कार्ड अगदी ज्याला आम्ही आमच्या गावाकडच्या भाषेत ढकलपास म्हणतो, एटीकेटी लागणं म्हणतो, अशा पद्धतीचं रिपोर्ट कार्ड आहे, अशा लोकांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही असं वाटलं होतं. ड्रगच्या संबंधाने ज्यांनी अनेक दावे केले, मात्र एकाही ना आरोपीला पकडलं, ना ड्रग्जला आळा घातला, ना राज्यातल्या एकूण जे काही दारू, मटका, जुगार वेगवेगळे व्यवसाय होते त्याला कुठेही पायबंद बसला, अशा राज्य उत्पादन शुल्क सांभाळणारे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांचा मंत्रिमंडळातला समावेश हा थक्क करून सोडणारा आहे. नाशिकमध्ये ललित पाटील आणि ड्रग्जचे अनेक MD ड्रग्जचे साठे सापडले. पालकमंत्री म्हणून तत्कालीन पालकमंत्री दादा भुसे पूर्णतः अपयशी ठरले होते, तरीही पुन्हा त्यांचा मंत्रिमंडळातला वावर हा अगदीच म्हणजे धक्कादायक आहे. अत्यंत वाचाळपणासाठी प्रसिद्ध असणारे बदमाश संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळामध्ये घेणं हे तर म्हणजे पुन्हा एकदा महिलांचा अवमान आणि अवहेलना करणारं. मला वाटतंय भाजपाचे देवेंद्र भाऊ आणि त्यांच्यासोबत काही चित्रविचित्र भाषा करणाऱ्या बायका या सगळ्यांना काल संजय राठोडांचा शपथविधी घेताना पूजा चव्हाणच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा कदाचित विचार करायची त्यांना गरजच पडली नसेल. पण तरीही मला दोन महत्त्वाचे मुद्दे आज इथे आपल्यासमोर मांडायचे आहेत आणि पत्रकार परिषदेत मी तातडीनं आपल्या सगळ्यांच्या समोर येण्याचं कारण असं आहे की मोजून 3 ते 4 दिवसांचं अधिवेशन आहे. त्यातला पहिला दिवस तर फक्त गुढी गुढी, फार फार तर 4-2 श्रद्धांजल्या वाहण्यामध्ये आणि 4-2 लोकांचं अभिनंदन करण्यामध्ये, शुभेच्छा ठराव करण्यामध्ये आजचा दिवस जाणार आहे. उरलेल्या 3 दिवसामध्ये काय करणार या अधिवेशनामध्ये, ज्या अधिवेशनाला करोडो रुपये खर्च केला जातो, ज्या अधिवेशनामध्ये रेड कार्पेट टाकून करोडो रुपयांची लयलूट केली जाते, तिथे साधी जर लक्षवेधी मांडता येणार नसेल तर अधिवेशनात करणार काय? कारण या अधिवेशनामध्ये लक्षवेधी प्रश्न विचारावेत या संदर्भाने आम्ही काही विचारणा करत होतो की राज्यातले 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत जे लक्षवेधीमध्ये यावेत, पण आम्हाला कामकाज चालवणाऱ्या लोकांकडून कळतं की या अधिवेशनाच्या दरम्यान एकही लक्षवेधी मांडली जाणार नाही. यातले महत्त्वाचे मी भारतीय जनता पार्टीचे आभार एका गोष्टीसाठी मानले पाहिजे की 4 दिवसांपूर्वी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं होतं की तानाजी सावंत आणि धर्मराव बाबा आत्राम या दोघांच्या संगनमताने जो बनावट औषध पुरवठा झालेला आहे त्या बनावट औषध पुरवठ्यामुळे महाराष्ट्रातल्या हजारो लोकांचा जीव गेला असता अशा लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत. अर्थात त्यांना काल मंत्रिमंडळापासून बाजूला ठेवण्यात आलं आहे, हे अभिनंदनीय गोष्ट आहे. मात्र 11 महिन्यापूर्वी ज्या औषध घोटाळ्याच्या संबंधाने रिपोर्ट आला होता शासनाकडून, ज्याच्यामध्ये विशाल ॲक्वेटिक्स, काबीज जेनरिक्स आणि इतर एक अशा 3 कंपन्यांकडून औषध खरेदी झाली होती. आतापर्यंत ज्या ज्या मंत्रिमंडळामध्ये आरोग्यमंत्री आलेले आहेत त्या आरोग्यमंत्र्यांनी जी औषध खरेदी केलेली आहे ती थेट मुंबईमध्ये बसणाऱ्या आरोग्य संचालकांकडून ती औषध खरेदी झाली आहे. मात्र तानाजी सावंतांनी एक नवी प्रथा पाडली आणि त्या नव्या प्रथेमध्ये त्यांनी औषध खरेदी प्राधिकरण केंद्र सुरू केलं. या औषध खरेदी प्राधिकरण केंद्रावर एक IAS अधिकारी नेमला, ज्या IAS अधिकाऱ्याची मेडिकलची पार्श्वभूमी अजिबात नाही. हे औषध खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचाराची समांतर यंत्रणा उभा करण्यासाठी होतं. या प्राधिकरणकडून 3 कंपन्यांना टेंडर देण्यात आले महाराष्ट्रामध्ये. ज्या कंपन्यांना टेंडर दिले त्या कंपन्यांनी 50,26,925 गोळ्या महाराष्ट्रामध्ये वितरित केल्या होत्या. त्यातल्या 2 प्रमुख गोळ्या होत्या, एक होती पॅरासिटामॉल आणि दुसरी होती अजिथ्रोमायसिन. पॅरासिटामॉलमध्ये पोटॅशियमचा कंटेंटच नाहीये, तर अजिथ्रोमायसिनच्या गोळ्या भलत्याच काहीतरी दिल्या गेल्या. या अजिथ्रोमायसिनच्या गोळ्यामुळे जवळपास 150 पेक्षा अधिक लोकांना जेव्हा संसर्ग झाला आणि त्याचे नमुने तपासले गेले तेव्हा लक्षात आलं की या सगळ्या गोळ्या बनावट पद्धतीच्या आहेत. आणि मग त्या त्या मेडिकल हॉस्पिटल्सच्या सगळ्या डीनने आयुक्तांना कळवलं की हा पुरवठा तात्काळ बंद करा. पुरवठा बंद केला गेला, गुन्हे दाखल झाले. पण अंबाजोगाई ज्या 3 कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले त्यातल्या 2 कंपन्यांवर आधीच भिवंडीत गुन्हे दाखल झाले होते. आधीच भिवंडीत ज्या कंपन्यांवर गुन्हे दाखल झाले त्या कंपन्यांना तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा नव्याने टेंडर दिलंच कसं काय? बरं, या 3 कंपन्यांना ज्या गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना पाठवायचं कुठं नोटीस? तर नोटीस पाठवायला पत्ताच नाही, कारण कंपनीच अस्तित्वात नाही. प्रश्न असा निर्माण होतो की जी कंपनी अस्तित्वात नाही त्या कंपनीला कशासाठी म्हणून त्या कंपनीचं त्यांनी टेंडर पारित केलं? तर त्या कंपनीला सर्टिफाईड ज्यांनी केलेलं आहे ते सर्टिफाईड करणारी यंत्रणा जी आहे ती अन्न औषध प्रशासन विभागाची आहे आणि अन्न औषध प्रशासन विभागाने या लोकांना प्रमाणित करताना किमान त्या कंपन्या अस्तित्वात आहेत का नाही हे तरी बघायला हवं होतं. हे लॅबचे सगळे sample report, Swami Ramanand Tirth Vidya medical college Ambajogai जिथे रुग्णांना संसर्ग झाला त्यांचं पत्र, त्यासोबतच FDA ने काय पद्धतीने राजकारण केलं आणि अर्थात हे सगळे पैसे या 3 पैकी 2 कंपन्या गुजरातच्या आहेत, पुन्हा याचं गुजरात कनेक्शन येतं. राज्यभरात एवढ्या सगळ्या जर गोळ्या गेल्या असतील तर या गोळ्यांचं करायचं काय? यामध्ये हे सगळे धर्मराव बाबा आत्रामने दिलेली प्रमाणपत्र, ज्या कंपन्या न तपासता प्रमाणपत्र दिलेली आहेत, ही प्रमाणपत्र देता कशी काय तुम्ही? आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवलंय. होय, तुम्ही मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला ठेवलं, but it is not enough. आता या लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करावे लागतील. काल जर शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलेलं असेल की मी भारतीय संविधानाला स्मरण करून शपथ घेतो की कुणाबद्दलही अधिकचा ममत्व भाव किंवा आकसभाव न बाळगता निदर्शनास आणून दिलेली कामे पार पाडेन, तर तुमच्या निदर्शनास आम्ही हे आणून देतोय. आता तुम्ही अधिकचा ममत्व भाव बाळगाल का? पोर्टफोलिओमध्ये ज्यांना कुणाला आरोग्य खातं मिळेल आणि ज्यांना कुणाला अन्न औषध प्रशासनचा कारभार मिळेल त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पुढे काय वासलात लावायची आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. आणि तिकडे लक्षवेधी मांडू देत नसाल तर या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका काय आहे ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे, कारण हा हजारो लोकांच्या जीवाशी खेळ होता. या संबंधाने असणारे डॉक्युमेंट प्रिंट मीडिया आणि आपण सगळे घेऊ शकाल. याला जबाबदार कोण त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा असा आहे की एक महिन्यापासून राज्यामध्ये मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही, गृह खातं अस्तित्वात नाही आणि गृह खातं अस्तित्वात नसताना राज्यामध्ये दोन महत्त्वाच्या मुद्दे आपल्याकडे लक्षात आले पाहिजेत की मुंबईमध्ये ड्रग्ज न मिळाल्यामुळे 2 मुलांनी आत्महत्या केली. बीड मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या झाली, ज्याच्यातले आरोपी अजूनही सापडलेले नाहीत. तिसरं, अंबडमध्ये 11 वर्षीय 11वीच्या तरुणीने आत्महत्या केली छेडछाडीला कंटाळून. हे अख्खं मुलांचं रॅकेट आहे असं कळतं की जे मुलींचे अश्लील व्हिडिओ बनवून मुलींना ब्लॅकमेल करतं. याची जबाबदारी गृह खातं म्हणून पोर्टफोलिओ जर देवाभाऊ सांभाळणार असतील तर देवाभाऊ या पोर्टफोलिओनुसार या लोकांचं तुम्ही काय करणार आहात, तुम्हाला प्रश्न विचारावा लागेल. आणि अत्यंत अत्यंत महत्त्वाचं या पत्रकार परिषदेचं कोर कारण की का मला इथे यावं लागतंय आणि तुमच्याशी बोलावं लागतंय. साधारणतः 5 दिवसांपूर्वी परभणीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जवळ असलेल्या संविधानाची प्रती ही उद्ध्वस्त करण्यात आली. ही प्रत उद्ध्वस्त केल्यानंतर साहजिक आहे आंबेडकरी जनतेमध्ये एक संतापाची लाट येणं फार स्वाभाविक होतं. परंतु ती संतापाची लाट येताना जेव्हा ही घटना लक्षात आली, अगदी त्याच वेळेला परभणीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी परभणी जिल्हा कलेक्टर आणि परभणी जिल्हा SP यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. SP आणि कलेक्टर हे स्वतः आले, त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला. पुतळ्याला हार घातल्यानंतर आता प्रकरण शांततेत मिटत होतं. आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी सांगितलं की उद्या आम्ही शांततेत बंद पाडणार आहोत. बंदचं आवाहन त्यांनी केलं होतं. मात्र त्याच वेळेला एका दुसऱ्या घटनेकडे फार दुर्लक्ष केलं जातंय की त्याच्या ज्या दिवशी बंदचं आवाहन केलं होतं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीकडून बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंदचं आवाहन केलं गेलं होतं, मोर्चाचं आवाहन केलं गेलं होतं आणि बांगलादेशीय हिंदूंच्यासाठी बंद आणि मोर्चाचं आवाहन करणारे लोक जे होते त्यातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळे गमछे टाकून परभणीमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला. परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केली. ही दंगल सदृश्य परिस्थिती इतकी मोठी होती की आदल्या दिवशी जर स्वतः कलेक्टर महोदय आणि SP महोदय हे स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला गेले असतील तर कलेक्टर आणि SP या दोनही अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे की पूर्व प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यायला हवी. विशेषतः जर त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रणीत मोर्चा निघणार असेल तर यातनं काही वेगळं होऊ शकतं याची काळजी त्यांनी घ्यायला हवी होती.
झाली ती तोडफोड नेमकी केली कोणी? ती तोडफोड करण्यासाठी जे निळे गमछे गळ्यात घालून जे लोक पुढे आलेले होते ते लोक होते तरी कोण? या लोकांची चौकशी का केली जाऊ नये आणि त्यावर कुणीच का बोलत नाही? हा जो नेमका जो गोंधळाची एकदम परिस्थिती झाली, ज्या कलेक्टर ऑफिसमध्ये एरवी 5 लोक जाऊ देत नाहीत त्या कलेक्टर ऑफिसमध्ये अचानक 500 लोक जातात, म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे बंदोबस्त नव्हता का? पोलिसांनी पुरेशी काळजी घेतली नव्हती का? पोलिसांनी ठरवून परिस्थिती चिघळण्याची वाट बघितली का? आणि त्यानंतर संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे मारहाण करण्यात आली, या मारहाणीचे अनेक फुटेजेस मी आपल्या सगळ्यांना पाठवू शकेन की फक्त तोडफोडीचे फुटेज ज्या वेळेला सगळे टाळतीये, या महिलेला इतक्या वाईट पद्धतीने मारहाण, झोंबाझोंबी आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने तिच्यासोबत वर्तन व्यवहार केला, जी अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे, याची उत्तरं कोण देणार आहे? यावर कोण बोलणार आहे? काल परभणीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. मृत्यू झालेला कोण आहे? नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी. सोमनाथ सूर्यवंशीचे काही फोटोग्राफ माझ्याजवळ आहे. PCR झाला सोमनाथ सूर्यवंशीचा. ही सोमनाथ सूर्यवंशीला झालेली मारहाण.
काय मारहाण केली आणि पोलीसच स्वतः ऑटोंची तोडफोड करत होते, पोलीस स्वतः गाड्यांची तोडफोड करत होते. राहिला प्रश्न या सगळ्या लोकांना, यांना बाहेर काढण्यासाठी वकील संघटना समर्थ असते. मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य माझ्यासाठी परमादरणीय. भारतीय संविधानाप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांनी तर संविधानाचा आदर केलाच पाहिजे. पण माझं म्हणणं हे आहे की ज्यांनी तोडफोड केली मुळात ते चळवळीचे लोकच नव्हते, ते संविधान मानणारे नव्हतेच नव्हते. निळे गमछे घालून कोण गेलं होतं परभणी अशांत करायला, त्यांना शोधा असं माझं म्हणणं आहे. आंबेडकरी अनुयायांच्या आडून कुणी परभणीमध्ये जाळपोळ केली, तोडफोड केली, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशी, आणि चला एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की तुम्हाला एखादा आरोपी सापडला, त्याचा जीव घेण्याचा अधिकार कुणी दिला? देवेंद्र भाऊंनी आम्हाला उत्तर द्यावं. सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घ्यायचा अधिकार PI Mare, PSI Turnar आणि LCB PI Gorgand यांना कुणी दिला होता? त्यामुळे या तीनही मोंढा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन होणं अपेक्षित आहे. की त्या एकाच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणासाठीचा मोर्चा निघाला.
त्याच दिवशी बंदची हाक होती. बंदची हाक माहीत नाही असं असूच शकत नाही, कारण स्वतः जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक दोघेही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला आले होते. तिथे सगळे जुने जाणते आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते होते. त्यांनी सांगितलं की उद्या बंद होणार आहे आणि फार फार तर आम्ही जुजबी इथे येऊ, आम्ही एखादं त्रिसरण पंचशील करू आणि आम्ही निघून जाऊ. परंतु दुपारी 2-3 नंतर जी परिस्थिती बिघडली ती कुणामुळे बिघडली? पोलिसांनी पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही? राज्यामध्ये गृह खातं, गृहमंत्री अस्तित्वात नाही, त्याचा हा परिणाम आहे का? पोलिसांना योग्य ते निर्देश मिळाले नाही का? मग ही जबाबदारी पोलिसांची आहे, पोलिसांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे आणि न्याय दिला पाहिजे.
मॅम, एक व्हिडिओ व्हायरल झाला परभणीचा. पोलीस तर मारतच आहेत, त्यासोबत एक पगडी घालून एक व्यक्ती आहे, तो एक लाठीने मारताना दिसत आहे तो व्हिडिओ. त्यानंतर असे व्हिडिओ व्हायरल झाले की दलित वस्त्यामध्ये जाऊन पोलीस त्यांची घराची तोडफोड करत आहे. या सगळ्या संदर्भात तुम्ही 3 लोकांवर आरोप करताय की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या पोलिसांवर काय ज्यांनी घरात घुसून घुसून लोकांचे घर
ऐका, आता माझ्या समोर आयडेंटिफाय झालेले 3 पोलीस अधिकारी आहेत, शरद मरे, तुर्नर आणि बोरगाडे. मी या तिघांना, जे की पोलीस कस्टडी PCR झाला त्यावेळेला या सोमवंशीला मारहाण करण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी आणि ज्यांच्या अखत्यारीत, ज्यांच्या अधिकार क्षेत्रात हे झालेलं आहे, हे तिघं जे आयडेंटिफाय झाले त्या 3 अधिकाऱ्यांची मी थेट नावं घेतलेली आहेत. उर्वरित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचे व्हिडिओ फुटेजही मी तपासायला अजून मी त्याच्या संबंधाने निवेदन देते आणि हे सगळे लोक आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी ही डिपार्टमेंटची असेल, ते आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांची आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल याची डिपार्टमेंटल चौकशी, कारण डिपार्टमेंटल चौकशी जेव्हा होते तेव्हा डिपार्टमेंटचा माणूस डिपार्टमेंटच्या माणसाला वाचवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे डिपार्टमेंटल चौकशीची मला अपेक्षा नाहीये. डिपार्टमेंटच्या बाहेर त्रयस्थ अशी याची वेगळी CID चौकशी करा आणि काय ते आम्हाला तुम्ही न्याय द्या.